त्याला थोडस हे करायचं ना सोयरे.
वस्ताद वीर लहुजी साळवेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, फुले शाहू आंबेडकरांचा.
आद्य क्रांती गुरु लहुजी वस्तादांचा, आद्य क्रांती गुरु लहुजी वस्तादांचा जय. लहुजी, जय लहुजी.
अलीकडल्या बोरगाव चौफुली तिथं थांबा, ते येऊ राहिले ते. ते घेऊन त्यांना हा थोडं मागं जायचं, ते येऊ राहिले.
घे मग फोटो घे व्यवस्थित.
तुम्ही जगताय तर आज कोणाचे तरी पैसे घेऊन पण जगत नाही, कोणाकोणाला काम करून पण वेळेच्या वेळी टायमाला मानधन भेटत नाहीये. उमेदवार असू, नेता असू, पुढारी असू, खासदार असू, आणि जे करतंय, जे काम नाही करीत ते अजून पण लाचार होऊन आम्हाला लाल टपकीत की पैसे द्या म्हणून. ही गोष्ट सांगण्यासारखी दुर्दैवाची नसावी. एक हक्काने सांगावाय काय, आमच्या बापानी कोणाच्या नोटा घेऊन पैसे घेऊन काम केलेलं नाहीये देशासाठी. आमच्या बापानी महादेवाची शपथ घेऊन पुण्यामध्ये पुरंदर कि पुरंदर किल्ल्याच्या जवळील पेठ या गावी विठाबाईंच्या पोटी लहुजी वस्ताद जन्मले. त्यांच्या वडिलाचे नाव राघोजीभाऊ साळवे. या व्यक्तींनी फक्त शिवाजी महाराजांच्या पूर्वजांच्या काळात त्यांनी काम केलेले शस्त्र पोहोचवण्याचं, त्यांचं अन्यावरण करण्याचं. आज जर आपण त्यांचा आदर्श घेतोय तर आज आपण ज्यादा मोठे नाहीयेत. फक्त तुम्ही मला एवढंच म्हणायचं, आज त्यांच्या जयंतीनिमित्त दोनशे एकतीसवी जयंती ना, आज त्यांच्या जमीन जयंतीनिमित्त एवढंच सांगू इच्छितो सगळ्याच समाजाला, मला संघटनेचं घेणं देणं नाही, कारण संघटना ही नंतर झाली, माणूस आधी झालेला आहे. त्याच्यावर त्याला कपडे चढवलेत की ह्यो ह्या सेनेचा, ह्यो या संख्येचा, ह्यो सीता फलाण्याचा बिस्ताण्याचा. माणूस हा एकच आहे. शब्द काय आहे? माणूस. जात त्याची माणूस आहे. जात म्हणजे महार, मांग, ढोर, कुंभार, मराठा, वंजारी, माळी ह्या फक्त शिव्या दिलेल्या आहेत बामणाने आपल्याला. दिल्या नसते तर हा इतिहास चाळून बघा तुम्ही, खोटं वाटत असेल तर हा ती इतिहास दाबलेला आहे, त्याच्यावर झाकण टाकलेलं आहे, त्याला गंज चढलेला आहे. आज कुठंतरी ते क्लीन व्हायलंय, पण त्याला काहीतरी लोक आता जातीवादी हा शब्द दिलेला आहे, कारण आम्हीच मोठे, आम्हीच शाहू, आम्हीच सगळे, असं नाहीये. ह्या वीरांनी जर नसतं केलं तर आज विद्या विषय घ्या, आज महात्मा फुलेंनी जर शाळा नसती उघडली तर कोण बॅलिस्टर पण नव्हता होत. माझ्या बोलण्याचा राग येतोय, कडू बोलतोय, सत्य बोलतोय. आज बॅलिस्टर पण होत नाही आणि पुढे पण जात नाही देशाचं नाव. विषय जर घेतला अण्णा भाऊसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर जर घेतला आपण लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक, महात्मा गांधीजींचे गुरु, त्याच्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली खरं बोलण्यामुळे. नाही तर भारताचं आराध्य दैवत आहे शिवाजी महाराज, जसे स्वराज्याचे आराध्य दैवत तसे हे भारताचं आराध्य दैवत आहे आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद.
हॅलो, हा
यांचा जन्म जर झाला नसता तर महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा या भारतामध्ये, या देशामध्ये शाळा तयार झाली नसती, विद्यार्थी घडू घडला नसता, उमेदवार पंतप्रधान किंवा कुणी आमदार खासदार पण झाले नसते आणि समाजाला पुढे पण घेऊन गेले नसते.
अजून अर्धा एक तास लागेल आम्हाला.
शिव जर माणूस जन्माला आला नसता तर आज सुखाचा घास कुणी खाल्ला नसता. आज जर म्हणलं, आज जर आपण कोणाच्या खाली काम करीत असतो, जादा करून जर म्हणलं तर ब्रिटिश आणि इंग्रज यांच्या खाली आपण लोळलो असतो, मोकळा श्वास घेत घेऊ शकला नसता. महिलाला काय फक्त चूल आणि मूल होतं. ज्या टायमिंगला वाटलेले माणसं आहोत, आम्हाला धर्म नाहीये, त्या टायमिंगला ब्रिटिश लोकांनी तिचा सत्कार करू, तिला शाबासकीची बक्षीस देऊ, त्या टायमिंगला तिला एक समाजामध्ये त्या लेकीला म्हणून आज भारतातली सर्वच महिला शिकते तिच्या आदर्शानुसार. पण तिचं नाव कुठं आज मुक्ता साळवे हा घेतलेला विषय नाहीये, कोणत्या निबंधात नाही किंवा कोणत्या पुस्तकात नाही किंवा कुठल्या कादंबरीत नाही. आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांनी अशी शपथ घेतली वडील वारल्याच्या नंतर. आणि दुर्दैवाची एवढी गोष्ट आहे की त्यांच्या डोळ्यासमोर त्यांची आई गमावली, त्यांचे वडील गमावले. आज जर मुलाला जन्म देताना आई वारली त्या मुलाला कळत नाही, पण ज्या व्यक्तीला ज्या डोळ्यासमोर त्या काळामध्ये डोळ्यासमोर जर गमावले त्या व्यक्तीनं असं निर्भीडपणे पाठीवर काळीज टाकून जगला आमचा वाघ लहुजी वस्ताद. ज्या टायमिंगला भारतामध्ये इंग्रज आले त्या टायमिंगला व्यापारी होते सगळ्याला माहिती, पण राज्यकर्ती झाली हे पण सगळ्याला माहिती आहे, आणि दीडशे वर्ष राज्य केलं हे पण सगळ्याला माहिती आहे. पण त्यांच्या पाठीमाग हा आमचा वाघ त्यांच्यासाठी राक्षस म्हणून उभा राहिला. आणि मातंग समाजाच्या जातीला एवढा गर्व असला पाहिजे की एक लाल सगळ्या दुनियाला घडून गेलाय, ते पण नुसत्या दांडपट्ट्याने. आज त्याला भारताच्या शस्त्रामध्ये नाव दिलंय की आपली मातंग समाजाची वाव आहे आणि अख्ख्या देशाचं नाक आहे लहुजी वस्ताद. त्याच्यामुळे आपला आपल्या जातीचा नसून तर आपल्या देशाचा गर्व असला पाहिजे. कारण हे व्यक्ती जातीसाठी लढलेला नाही कुठल्या, हा व्यक्ती लढलाय फक्त देशासाठी. जगंतरचं लग्न पण केलं नाही, अखंड ऐंशी वर्षे जगला हा वीर. असा कुठलाच पंतप्रधान नाही, नेता नाही, मी सुद्धा नाही की शपथ घेईन मी जगंतर देशासाठी मरणतर देशासाठी. घरच्यासाठी तर करणारच नाही, तर देशाचा लांबचा विषय. हा आदर्श आहे आमच्या बापाचा, हा कळला पाहिजे जगाला. हा भास एवढंच बोलून माझं भाषण संपवतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णा.
माझे दादासाहेब एकच शब्द.
तर हे सगळ्याला कळून आलं, दबलेला इतिहास आहे आणि चांगला या या. तर या ठिकाणी प्रभू बागुल हे आपल्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले वीर वस्ताद लहुजी साळवेंसाठी. तर बोलायचं ओघ याच्यासाठीच होता आपला का हे महापुरुष आहेत, यांना काही जातीमध्ये वाटायचा संबंधच येत नाही, कारण जातीसाठी काम केलं असतं मग आपण त्यांना जातीत वाटलं असतं. काम केलं सगळ्यासाठी आणि म्हणायचं आमचं ते आमचे नाही आहे, ते सगळ्याचे आहे, ते राष्ट्रपुरुष आहे. आणि आज त्यांची जर फोटो लावून जयंती होती किंवा अभिवादन होतं, लक्षात घ्या इतिहासात टाटा अंबानी बिर्ला सगळे होते, पण त्यांचं मला तुम्ही फोटो दाखवून. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेचा.
जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी. लहुजी म्हणल्यावर आवाज निघतच नाही. जय लहुजी, जय लहुजी,
लहुजी वस्ता.